स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या बोपेले येथे अज्ञात चोरट्यांनी बंद घर फोडून चोरी केली आहे. घरातील कपाटातील सोने, रोख रक्कम असा एकूण 1 लाखाचा ऐवज चोरट्यांनी पळवला आहे. घर मालक घरात नसताना चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेत रात्रीच्या सुमारास ही चोरी केली आहे. याबाबत पीडित घर मालकानं नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्यांविरोधात तक्रार दाखल केली आहे. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी नेरळ पूर्व परिसरातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील बोपेले येथील पियुष अपार्टमेंटमधील दुसऱ्या मजल्यावर रूम नंबर 201 मध्ये राहत असलेले फिर्यादी यांच्या घरात ही चोरी झाली आहे. घर मालक आणि त्यांचं कुटुंब बाहेर असल्यानं घर बंद होतं. दरम्यान रात्री 12 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद घर हेरून अंधारात आपलं काम साधलं. घराच्या दरवाजाचे कडी कोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. यावेळी घरातील बेडरूममधील असणारे लोखंडी कपाटाच्या आतील लॉकर देखील या चोरट्यांनी फोडलं असून त्यातून सोन्याचे दागिने, गंठन आणि काही प्रमाणात असलेली रोख रक्कम असा एकूण 1 लाख रुपये किमतीचा ऐवज चोरला आहे आणि चोर सुखरूप पसार देखील झालेत. फिर्यादी घर मालक सकाळी घरी परतले असता दरवाजाचा कुलूप फोडला होता, तर घरातील कपाटातील कपडे अस्ताव्यस्त जमिनीवर फेकून देण्यात आल्याचं चित्र होतं. त्यामुळे घरात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. घर मालक यांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तर घटनास्थळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं धाव घेत पाहणी केली. याबाबत नेरळ पोलीस ठाणे येथे अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 305A, 331(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हवालदार सचिन वाघमारे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.